ऊस उत्पादन वाढीसाठी शेतकऱ्यांनी AI तंत्रज्ञानाचा वापर करावा, तुषार जाधव. वसमत शहरातील मयूरमंगल कार्यालय येथे ऊस उत्पादक शेतकऱ्यांसाठी पूर्णा सहकारी साखर कारखान्याचे अध्यक्ष जयप्रकाश दांडेगावकर यांच्या अध्यक्षतेखाली AI वर आधारित ऊस शेती चर्चासत्र घेण्यात आले. यावेळी बारामती येथील कृषी विज्ञान केंद्राचे AI विभाग प्रमुख तुषार जाधव यांनी शेतकऱ्यांना मार्गदर्शन केले. यावेळी बोलताना जाधव म्हणाले की समृद्ध शेती करण्यासाठी माती परीक्षण आवश्यक असून त्याप्रमाणे पीक घेणे सोयीचे होईल. ऊस उत्पादनात वाढ करावयाची असल्यास शेतकऱ्यांनी AI तंत्रज्ञानाचा अवश्य वापर करावा. जगातील शेतकरी या तंत्रज्ञानाचा वापर करून पुढे जात आहेत. आपणही भविष्यात AI तंत्रज्ञानाकडे वळले पाहिजे, असे आवाहन तुषार जाधव यांनी केले. तसेच पूर्णा सहकारी साखर कारखान्याचे अध्यक्ष जयप्रकाश दांडेगावकर यांनीही शेतकऱ्यांना मार्गदर्शन केले. यावेळी या चर्चासत्रात बारामती येथील कृषी केंद्राचे AI तज्ज्ञ डॉक्टर विवेक भोईटे, पुणे येथील शास्त्रज्ञ डॉक्टर अशोक कडलक, कार्यकारी संचालक केशव अकुसकर यांची प्रमुख उपस्थिती होती. तसेच या चर्चासत्रास परिसरातील ऊस उत्पादक शेतकरी बहुसंख्येने उपस्थित होते.
ॲग्रिकल्चर डेव्हलपमेंट ट्रस्ट, कृषी विज्ञान केंद्र बारामती, वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूट पुणे आणि पूर्णा सहकारी साखर कारखाना, आदरणीय दांडेगावकर साहेब यांच्या संयुक्त विद्यमाने आपण हे प्रशिक्षण आयोजित केले होते. आपल्याला वसमत आणि संपूर्ण पंचकृषीमध्ये AI तंत्रज्ञानाचा प्रात्यक्षिक वापर आपल्या शेतामध्ये, ऊस शेतीमध्ये करायचा आहे आणि त्या अनुषंगाने आपण सगळेजण इथे एकत्रित आलो होतो. शेतकरी बांधवांना एक माहिती द्यायची होती की बाबा AI नक्की काय आहे. आज आपण पाहतोय की AI तंत्रज्ञानाने जगामध्ये धुमाकूळ घातलाय बाबा की नक्की हे तंत्रज्ञान आम्हाला कसं फायदेशीर ठरेल आणि आज इतर शेतकरी त्याचा खूप फायदा घेतात इतर परदेशात असेल, आपला भारतीय शेतकरी त्याच्यापासून वंचित राहिला नाही पाहिजे, हा प्रयत्न सर्वांचा आहे आणि त्या त्या अनुषंगाने आपण सगळेजण इथं AI तंत्रज्ञानाबद्दल माहिती घेण्यासाठी जमलो होतो. उत्पादन वाढीसाठी पहिली गोष्ट की AI तंत्रज्ञानाचा स्वीकार करावा लागेल. आपल्या शेतात सगळ्यात महत्वाचं मातीचं आरोग्य तपासावं लागेल आणि त्या अनुषंगाने जे कमी आहे ते कसं द्यायचं आणि त्या अनुषंगाने वाणाची निवड कशी करायची. म्हणजे थोडक्यात काय की ज्याला आपण म्हणतो ना की प्रिसिजन ॲग्रिकल्चर, तर ही प्रिसिजन ॲग्रिकल्चर काय आहे हे AIच्या मदतीने आपल्या शेतकरी बांधवांना समजून सांगायचे आणि त्याचा अवलंब करायचा आहे, जेणेकरून उत्पादन वाढेल.